की जगाचा उद्धार करण्याकरता संत महात्मे अवताराला येतात. आणि त्याच न्यायाप्रमाणे ज्याप्रमाणे माऊलीने अनेक अवतार घेतले त्याच न्यायानं रोहिदास महाराजांचे अनेक अवतार झाले. पण अनेक अवतारापैकी दोन अवतार जे आहेत जे मुख्य मांडले, त्यापैकी पहिला अवतार जो होता की संत रोहिदास महाराज, की ज्या रोहिदास महाराजांनी पुंडलिकाला उपदेश केला ते रोहिदास महाराज. आणि दुसरा अवतार जो आहे की काशी क्षेत्रामध्ये काशीजवळ मांडूर नावाचं गाव होतं, त्या गावी विठ्ठल पंत, कबीर महाराज, सेना महाराज आणि रोहिदास हे एका गुरुचे चेले शिष्य होते. आणि ते दुसरे रविदास महाराज. दोघांचं चरित्र सारखंच, परंतु थोडा थोडा इतिहास जो आहे तो वेगळा आहे. त्यापैकी आज जो आपल्याला चरित्र पाहायचं आहे दोघांचंही पाहायचं, पण त्या इतिहासाबद्दल जर विचार जर केला आपण तर बघा, नामदेव महाराज जन्माला आल्यानंतर त्यावेळेला स्वतः पांडुरंगानं असं लिहिलं, जन्मता पांडुरंगे जिवेवरी लिहिले अभंग शतकोटी प्रमाण रचले, की नामदेवरायांनी त्यांच्या आयुष्यामध्ये 100 कोटी अभंग करावे हे देवाचं वचन होतं. आणि त्या न्यायाप्रमाणे नामदेव महाराजांनी आपल्या अवतार कार्य करत असताना त्या ठिकाणी आपल्या नातेवाईकांबरोबर सगळ्यांबरोबर 96 कोटी अभंग केले. किती केले? 96 कोटी अभंग तयार केले आणि 4 कोटी अभंग शिल्लक राहिले. ते अभंग पूर्ण करण्याकरता म्हणून की नामदेव महाराजांचा दुसरा अवतार म्हणजे तुकाराम महाराज, जगद्गुरु तुका अवतार नाम याचा संप्रदाय सगळाचा येथून या, की ते 96 कोटी अभंग तयार केले, राहिलेले 4 कोटी अभंग तयार करण्याकरता दुसरा अवतार घेतला.
अवतार नाम याचा संप्रदाय सकळ येथोनिया.
4 कोटी एक लक्षाचा शेवट असं म्हटलेलं आहे की 4 कोटी अभंग करण्याकरता तुकार जन्माला आले, ते 4 कोटी अभंग निर्माणही केले. माझा प्रश्न असा आहे की नामदेव महाराजांनी 96 कोटी अभंग निर्माण केले, ते अभंग गेले कुठे? प्रश्न आहे माझा की 96 कोटी अभंग केले, देवाचं वचन होतं ते पूर्ण केले, ते अभंग गेले कुठे? त्या अभंगापैकी किती अभंग आपल्या पदरामध्ये आहेत? तर 4,500-5 हजार अभंग नामदेवराय यांचे आणि तुकोबाराय यांचे 4,500-5 हजार अभंग एवढेच आहेत. म्हणजे 100 कोटीपैकी फक्त दोन्ही मिळून 10,000 अभंग आपल्याला मिळतात, मग बाकीचे गेले कुठे?
त्याचं चिंतन असं आहे, माझा समज असा आहे की त्या वेळेमध्ये जे उच्चवर्णीय जे होते ते स्वतःचा अधिकार गाजवण्याकरता म्हणून साधू संतांनी जे जे काही चरित्र केलं, जे काही लिखाण केलं, ते त्यांच्या विरोधामध्ये जे लिहिलेलं होतं ते सगळं त्यांनी जाळून टाकलं. की सर्व संतांनी, नामदेव महाराजांनी सगळ्या संतांचं वर्णन केलेलं आहे. मग त्यामध्ये रोहिदासांचं वर्णन देखील केलेलं असणारच आहे. पण ते वर्णन गेलं कुठं, तर त्या काळामध्ये जे उच्चवर्णीय होते त्यांच्या मनामध्ये शंका होती की अतिशय खालच्या दर्जाचा मनुष्य, मागासवर्गीय चर्मकार वंशातला माणूस, त्याचं जर वर्णन आपण जर केलं तर आपल्याला कोणी विचारणार नाही. त्यांच्या मनामध्ये शंका असू शकते. आणि म्हणून त्यांनी काय केलं, जे बाकीचं चरित्र जे होतं सगळं नाहीसं केलं. परंतु पुंडलिकाचे गुरु रोहिदास महाराज आहेत याकरता सगळ्यात मोठा पुरावा जर असेल तो सेना महाराजांचा आहे. सेना महाराज म्हणतात की रोहिदासा शिवराईसाठी, काय म्हणतात, रोहिदासा शिवराईसाठी दिली पुंडलिका भेटी. म्हणजे त्यावेळेला पुंडलिकरायांचे गुरु रोहिदास महाराज होते हे सेना महाराज देखील वर्णन करतात की रोहिदास महाराजांनी पुंडलिकाला उपदेश केला. मग त्या पुंडलिकांचा जन्म कुठे झाला, रोहिदास जन्म कुठे झाला, तर वर्णन असं केलेलं आहे की त्या काळामध्ये गोविंदबाबा नावाचे भक्त होते आणि ते गोविंदबाबा एकनिष्ठ भक्त होते. त्यांचा नियम होता, व्रत एकादशी करीन उपवासी गायीन हरनिसी मुखी नाम. एकादशी करणं, पंढरीची वारी करणं हा त्यांचा नियम होता. आणि नियम करत असताना सतत त्यांचा एक असा दुसरा नियम होता की आपल्या घरी कोणी पाहुणा आला, कोणी यात्रेकरू आला, कोणी भक्त आला तर ते काय करायचे, त्याचा आदर करायचे. घाली संतासी आसने, पूजा करी काया वाचा म्हणे, एका जनार्दनी जाणे इच्छिले ते पूर्वी. असे ते गोविंद बाबा संत होते. परंतु बरेच दिवस झाले लग्न होऊन, पण त्याच्या पोटी मुलबाळ काय होत नव्हतं. कारण मुलबाळ काय होत नव्हतं. आणि त्यावेळेला ज्याला मुलबाळ होत नाही त्या नवरा बायकोंपेक्षा, पतीपेक्षा पत्नीला जास्त दुःख होतं. एखाद्या माऊलीला जर मुलगा होत नसेल, मूल होत नसेल तर ते दुःख त्या माऊलीला जास्त होतं. पुरुषाला काय वाटत नाही.
आणि जिला मूल नसतं तिच्या व्यथा ज्या असतात त्या तिलाच माहिती आहे. आणि समाजामध्ये अशी काही लोकं असतात, अशी एखादी माऊली असेल की जिला मुलं होत नसतील तिला सगळे आपण सन्मान करतो, आदर करतो. असं होतं का? असं कधीच होत नाही. ज्या बाईला मुलं होत नाहीत तिला घरातलीच काय बाहेरची पण नीट बोलत नाहीत. प्रत्येकजण तिचा अपमान करत असतो. त्याच न्यायाप्रमाणे गोविंदबाबाच्या पत्नी होत्या राधाबाई, त्यांना वाटायचं की देवा लग्न होऊन 40 वर्ष 30 वर्ष संसार करते, परंतु इतकं होऊन देखील जर माझ्या पोटी एखादं मूल होत नसेल तर माझ्यापेक्षा आभाई मीच. आणि म्हणून ती देवाची विनंती करायची. जोडोन या कर चरणी ठेवितो माथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा. ती विनंती करायची की देवा काही होऊ दे, कसं का असं आपण एखादं मूल माझ्या पदरी घाल. नेहमी विनंती करायच्या. आणि एक दिवस देवाची त्यांच्या कृपा झाली की महाराज वर्णन करतात, प्रारब्धाची गती नकळे विचित्र, हाती आहे सूत्र विठोबाच्या. की कुणाचं प्रारब्ध कसं असेल हे काय सांगता येत नाही. बघा, एखादा मनुष्य दिवसभर मेहनत करतो पण त्याच्या पदरामध्ये फक्त 200-300 रुपये पदरामध्ये पडतात. आणि एखादा मनुष्य फक्त ऑफिसमध्ये येतो, सही करतो, निघून जातो, त्याला 2 लाख रुपये पगार पडतो. जो मेहनत करतो त्याला 200 रुपये मिळतात आणि नुसती सही करून जातो त्याला 2 लाख मिळतात. कशामुळं? तर त्याच्या प्रारब्धामुळं. आणि त्याचप्रमाणे त्यांना वाटायचं की देवा माझ्यावर कृपा कर. आणि मग एक दिवस देवाला दया येते. चरित्र फार मोठं आहे पण थोडक्यात सांगायचा प्रयत्न करतोय की देवाला दया येते आणि मग देव आपली कृपादृष्टी जी आहे त्या राधाबाईवर करतो. आणि मग त्या राधाबाई गरोदर राहतात. आणि गरोदर राहिल्यानंतर 9 महिने होत असताना एक दिवस गोविंद बाबा आपल्या पत्नीला विचारतात की बाई राधाबाई, तुमचे डोहाळे काय? कारण आपल्या शास्त्रामध्ये नियम असा आहे की धर्मशास्त्र ऐसे डोहाळे पुसावे तिचे पुरवावे मनोरथ. की ज्या वेळेला कौशल्या माता, सुमित्रा माता, कैकेयी माता गरोदर होत्या त्यावेळेला स्वतः वसिष्ठ मुनी सांगतात, कुलगुरु वसिष्ठ सांगे अनुपवरा अस्ति गरोदरा तुझ्या कांता. की बाबा राजा, तुझ्या पत्नी ज्या आहेत गरोदर आहेत आणि तू काय कर, त्यांना डोहाळे विचार. त्याच नाही.